महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प अंतर्गत बचत गटातील महिलांच्या उत्पादनांचं जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन तसेच विक्री महोत्सवाला आज जिल्हा परिषद मैदानावर सुरुवात करण्यात आली आहे या महोत्सवात सहभागी उद्योजक महिलांचा गौरव करण्यात आला तसेच विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली यासह महिलांच्या आरोग्याची तपासणी सुद्धा करण्यात आली जिल्ह्यातील फुलंबी गंगापूर शेंद्रा लासूर स्टेशन पैठण सिल्लोड छत्रपती शेकडो बचत गटांनी आपले स्टॉल थाटले यामध्ये महिलांनी विविध उद्योग व्यवसाय करून आपल्या जीवनात प्रगती साधल्याचं चित्र यावेळी पाहण्यात आलं आज कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना पोलीस अधीक्षक ग्रामीण डॉक्टर विनय कुमार राठोड यांच्यासह प्रशासनातील प्रमुख अधिकारी तज्ञ मार्गदर्शक तसेच वैज्ञानिकसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते दिनांक सात मार्च आठ मार्च आणि नऊ मार्च असा तीन दिवस भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आला जिल्हा समन्वयक चंदनसिंग राठोड तर सहाय्यक समन्वयक सुनील पैठणे यांच्यासह महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सर्व प्रमुखांनी जिल्ह्यातील नागरिकांना या प्रदर्शनात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे मी चंदन सिंग राठोड जिल्हा अधिकारी महिला आर्थिक विकास महामंडळ आजपासून दिनांक सात ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान महिला व बालवि बाल, बाल विकास विभाग तसेच महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय छत्रपती मार्फत आम्ही बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन आणि विक्री मिळावं जिल्हा परिषदेचं मैदान औरंगपुरा छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित केलेलं आहे या महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत आम्ही जवळपास चार हजार महिला बचत गटांचं बांधणी केलेली असून यामध्ये एकेचाळीस हजार महिलांचं संघटन केलेलं आहे या बचत गटाच्या महिला ग्रामीण आणि शहरी भागातील असून बँकेच्या मिळालेल्या कर्जातून ह्या महिला वेगवेगळे उद्योग व्यवसाय करतात या उद्योग व्यवसायातील प्रोडक्शन झालेल्या मालाला एक बाजारपेठ मिळावी याकरिता आमच्यामार्फत आमच्या विभागामार्फत भव्य प्रदर्शनाने विक्री मिळाव्याचं आयोजन वर्षातून एक ते दोन वेळेस केलं जातं जेणेकरून वेगवेगळ्या बाहेरसोबत आमची भेटी व्हावी आमचा माल बाहेरच्या नागरिकांपर्यंत पोहोचावं आणि त्यांची मागणी वाढावी यासाठी आम्ही या सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असतो त्याचबरोबर महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षणं देतो स्किल बेस्ड प्रशिक्षण असेल बचत गटाच्या संदर्भातले प्रशिक्षण असेल या सगळ्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांना आम्ही आत्मनिर्भर बनवण्यासाठी प्रयत्न करत असतो उद्या जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मावी विभागाच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो आजचं जिल्हास्तरीय वयोप्रदर्शन आणि विक्री मेळाव्याचं उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेब त्याचबरोबर या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विकास मीना साहेब जिल्हा परिषद त्याचबरोबर या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय विनय कुमारजी राठोड साहेब यांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या भव्य प्रदर्शन विक्री मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यातील पन्नास आणि पन्नासपेक्षा जास्त प्रॉलरची या ठिकाणी आम्ही उभारणी केलेली आहे आणि त्यांची विक्री आजपासून सुरू आहे सर महिला बचत गटामार्फत माल उत्पादित केला जातो पण परंतु त्याला बाजारपेठ मिळत नाही आता तुम्ही आज हे प्रदर्शन विक्री मांडलं आहे त्याच्यातून थोडाफार परिणाम होईल परंतु कायमस्वरूपी त्यांना हे देण्यासाठी काही प्रयत्न केले बचत गटातील महिलांना कायमस्वरूपी रोजगार मिळावं यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारे जे व्यापारी असतात त्यांच्यासोबत टाईप करतो आता दुपारी चार वाजता बाहेर सेलरची एक मीट आहे शहरातील जेवढे उद्योजक आहेत या सगळ्या उद्योजकांना आम्ही चार वाजता बोलवलेले आहे आमचा प्रोडक्ट आम्ही त्यांना दाखवणार आहोत ज्यांना ज्यांना आमचे प्रोडक्ट पसंत पडतील क्वालिटी चेक करून ते घेतील त्यांना आम्ही प्रोवाईड करायला तयार आहोत एक हमखास बाराही महिने त्यांना त्यांच्या उद्योगाला चालना मिळावी यासाठी आमचे प्रयत्न आता सुरू आहे काही आपण काय याच्यासाठी काही प्रशिक्षण ते दे देतो का बचत गटांच्या महिलांना उद्योजकीय प्रशिक्षण आम्ही देतो आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून क्वालिटी कंट्रोल कसं करायचं त्याला कुठल्या कुठल्या लायसन्स लागतात एफ एस एस आयचं लायसन्स असेल किंवा शॉप ॲक्ट असेल या सगळ्या प्रकारची आम्ही माहिती त्यांना तीन दिवसीय प्रशिक्षणामध्ये देत असतो सर प्र, हे प्रदर्शन आजपासून पुढील दोन दिवस म्हणजे एकूण तीन दिवसाचं प्रदर्शन महिलांसाठी काही कर्जाची बचत गटाच्या माध्यमातून सगळ्याच बँका आम्हाला कर्ज देतात आजपर्यंत आम्हाला दोनशे चौसष्ट कोटी बत्तीस लाखाचं कर्ज बचत गटानं आम्ही दिलेलं आहे आणि त्यांची नियमितपणे परतफेड बस सुरू आहे धन्यवाद सर आपल्याला मी चंदन सिंग राठोड जिल्हा समन्वय अधिकारी महिला आर्थिक विकास महामंडळ छत्रपती संभाजी केशव मी महिला आर्थिक विकास महामंडळ महिला बालकल्याण विभाग अंतर्गत आमचं कार्यालय त्या कार्यालयाला व्यवस्थापक वाऊजला म्हणून काम करते हा कार्यक्रम जो आहे तो, तो नव तेजस्वी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्योग उद्योग विकास प्रकल्प यांच्या अंतर्गत आज आज आपण सात आठ आणि नऊ मार्च या तीन दिवसीय जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन आणि हित्री महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे यामध्ये प्रधानमंत्रिला मनस्वी महिला बचत आहे यांचं हळदीचं प्रॉडक्ट आहे आणि हळदीचं प्रॉडक्ट हे श हळदी शरीराला गुणकारी असते या ताईंनी गटातून दोन लाख रुपये कर्ज घेतले त्याच्यातून हा व्यवसाय सुरू केलेला आहे याच्यामध्ये ओल्या हळदीचं लोणचं ते इथे बनवलं जातं तसंच हळदी खरेदी करून याच्यातून हळदीची पावडर तयार केली जाते हळदीचं शेती आहे ऑलरेडी आणि तिथूनही उत्पादन इकडे येतं आणि त्याच्यातून पावडर करून हा व्यवसाय या ताई करतात त्याच्यामध्ये या ताईंना बचत गटाच्या माध्यमातून दरवर्षी भरणाऱ्या प्रदर्शनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांची विक्री होते आणि या विक्रीच्या माध्यमातून त्यांची आर्थिक स्थिती जी आहे ती चांगल्या पद्धतीने उंचावलेली आहे तसंच याच्यामध्ये असं सांगू इच्छिते की दुसऱ्या ज्या ताई आहेत तर त्या ताईंनी घरी बनवलेली ताळ या ठिकाणी विक्री आता आपल्याला फक्त दिसायला छान एवढंच प्रॉडक्ट आवडतं पण खरं म्हणजे पाहिलं तर घरगुती आपण विसरत चाललो आणि त्याच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा रोगांना आजाराला बळी पडतोय यामध्ये तिने घरी बनवलेली हो डाळ आहे दिसायला जरी हे नसेल पण ही उत्कृष्ट शेतमालातून तयार झालेली आहे त्याच्यावर घरी प्रक्रिया केलेली आहे प्रक्रिया म्हणजे बाहेरची प्रक्रिया नाही पण घरी आपण जसं आपल्या आजी आई करतात त्या पद्धतीने या ठिकाणची डाळ तयार केलेली आहे तसंच मिरची पावडर देखील तुरकाबादला महाराष्ट्र एग्रेजन्स नेटवर्क या माध्यमातून आपण मिरची युनिट तिथे सुरू केलेलं आहे मिरची खरेदी आणि विक्री त्या क कंपनीचीही मिरची आहे या मिरचीचं आपण ज्यांना तशी पाहिजे त्या पद्धतीने आपण त्या मिरचीचा पुरवठा करतो मिरची पावडरचा की जेणेकरून जेणेकरून आपल्याला आपल्या गटातल्या महिलांचं विक्रीचं उत्पादन वाढलं पाहिजे